मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्यासह आयोजित करण्यात आलेल्या एकतीसाव्या ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन या स्पर्धेत पुरुष गटात पुण्याच्या ए एस आयच्या धर्मेंद्र यानं अव्वल स्थान पटकवलं त्यानं एक तास सात मिनिटं आणि एकेचाळीस सेकंद वेळेसह एकवीस किलोमीटरचं अंतर पार केलं तर महिला गटात नाशिकच्या रवीना गायकवाड यांनी एक तास पंचवीस मिनिटं सेहेचाळीस सेकंद वेळ घेत शर्यत पूर्ण केली या स्पर्धेत सुमारे पंचवीस हजार स्पर्धकांनी सहभाग नोंदवला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी मॅरेथॉनला झेंडा दाखवला तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक खासदार नरेश मस्के माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते विजेत्या धावपटूंना गौरवण्यात आलं कोरोनापासून गेली पाच वर्ष खंडित झालेली ही स्पर्धा यंदा अबालवृद्धांच्या सहभागानं अत्यंत उत्साहात पार पडली यावेळी सहभागी धावपटूंचा उत्साह पाहून मॅरेथॉनला झेंडा दाखवल्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मॅरेथॉनमध्ये धावण्याचा आनंद घेतला त्यांनी धावपटूंसमवेत काही अंतर धावून त्यांचा उत्साह वाढवला ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं होणाऱ्या एकतीसाव्या मॅरेथॉनचं रविवारी सकाळी आयोजन करण्यात आलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुरुष गटाच्या तर लता शिंदे यांनी महिला गटाच्या स्पर्धेला झेंडा दाखवला त्यानंतर टप्प्याटप्प्याने एकूण बारा गटातील स्पर्धांचा शुभारंभ महापालिका मुख्यालयासमोरील चौकातून करण्यात आला यावेळी खासदार नरेश मस्के माजी आमदार रवींद्र फाटक माजी उपमहापौर पल्लवी कदम महापालिका आयुक्त सौरभ राव माझे ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे एकनाथ भोईर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील आदीही उपस्थित होते ठाणे वर्षा मॅरेथॉन थोड्या खंडानंतर आता पुन्हा होत आहे ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे या क्षणी या मॅरेथॉनसाठी पहिल्यापासून पुढाकार घेणारे माजी खासदार सतीश प्रधान यांनी यांची प्रकर्षाने आठवण होत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मॅरेथॉनला प्रारंभ करून देताना सांगितलं ठाणं बदलते आणि त्या बदलत्या ठाण्याबरोबर वर, ठाण्यातील तरुणाईलाही ऊर्जा देण्याचं ही मॅरेथॉन करत आहे म्हणूनच मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची असं घोषवाक्य घेण्यात आले तू धाव तू धाव घे क्षितिजाचा ठाव हे गाणंही अत्यंत प्रेरणादायी असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं ठाण्यात सप्टेंबर महिन्यात मेट्रोची ट्राय ट्रायल रन होणार आहे या अंतर्गत मेट्रोचं कामही सुरू होत आहे त्यामुळं ठाण्याचं रूप आणखीन बदलेल आपलं ठाणं हरितठाणं होत आहे यंदा दोन लाख झाडं लावण्याचा महापालिकेचा निश्चय केला असल्याचंही त्यांनी सांगितलं यावेळी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर पोहून जाणाऱ्या भारतीय संघातील जलतरणपटू आयुषू कैलास आखाडे आयुष तावडे मानव मोरे या जलतरणपटूंचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय अथलेटिक शोर्या अविनाश अंबुरे आणि फुल आर्यमन स्पर्धा पूर्ण करणाऱ्या स्मिता जावळे यांचाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपस्थित सगळ्यांनी यावेळी घरोघरी तिरंगा अभियानाच्या निमित्तानं मॅरेथॉनच्या व्यासपीठावर तिरंगा प्रतिज्ञा घेतली महापालिका अधिकारी कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यासाठी एक किलोमीटरची कॉर्पोरेट रन ठेवण्यात आली होती या स्पर्धेत महि महापालिकेचे अधिकारी कर्मचारी पत्रकार यांनीही सहभाग घेतला त्याचप्रमाणे साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांच्या स्पर्धेत महिला आणि पुरुष गटात ज्येष्ठ नागरिक उत्साहानं सहभागी झाले होते त्याचबरोबर दिव्यांगांच्या त्रिदल समुनाही या मॅरेथॉनमध्ये विशेष सहभाग घेतला ठाणे वर्षा मॅरेथॉन स्पर्धा विविध बारा गटात संपन्न झाली विजेत्यांना एकूण दहा लाख अडतीस हजार नऊशे रुपयांची रोख पारितोषिकं देण्यात आली मॅरेथॉन स्पर्धेतील विजेत्यांना देण्यात येणाऱ्या पारितोषिकांमध्ये वाढ करण्यात आली एकवीस किलोमीटर स्पर्धेतील विजेत्यास पारितोषिक मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं आम्ही लोकांना देतोय मोठ्या प्रमाणावर वृक्ष लावगडवड करतोय गेल्या वर्षी एक लाख सवा लाख झाडं लावली आणि या वर्षी दोन लाख झाडांचं टार्गेट आहे त्यामुळे ठाण्याचं हिरवं लागार ठाणं हरित ठाणं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय ठाणे शहर तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं तलावांचं पुनर्जीवन करण्याचा देखील आम्ही जो काही संकल्प आहे तो देखील राबवतोय आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की मला एक फोटो दाखवला आता आयुक्तांनी जोगिला तलावाचा त्या तलावाचं पूर्णपणे तलाव बुजला होता त्याच्यावर झोपड्या होत्या अडीचशे तीनशे झोपड्या होत्या हे अडीचशे तीनशे झोपड्या घरं आम्ही दुसरीकडे शिफ्ट केली आणि त्या ठिकाणी पूर् पूर्वीप्रमाणे जोगिला तलाव त्या ठिकाणी निर्माण झाला आहे एकदा तुम्ही जाऊन बघून या मी देखील व्हिजिट करणार आहे पण भुजवले भुजलेला तलाव पुन्हा पुनर्जीवित करण्याचं काम मला वाटतं हे ऐतिहासिक काम आहे आणि ठाणे शहर हे पहिलंच शहर असेल की मोठ्या प्रमाणावर लोकांना शिफ्ट करून तलावाचा जो काही पूर्वीप्रमाणे तलाव आहे तो परत तसाच पुनर्जीवित करण्याचं काम महापालिकेने निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेत सांगितले तसे पुरा ठाण्यातील चरई धोबियाळी परिसरात रक्षाबंधनाच्या दिवशी घरफोडीची धक्कादायक घटना घडली सुदेश कापडी यांच्या घरी अज्ञात चोरट्यानं डल्ला मारून लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेलाय मिळालेल्या माहितीनुसार सुदेश कापडी हे पत्नी समवेत मेहुण्याकडे रक्षाबंधन साजरे करण्यासाठी गेले होते घरात कोणीही नसल्याची संधी साधत चोरट्यानं घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला कफाट फोडून त्यातील दोन सोन्याचे हार टेक चेन दोन अंगठ्या मिळून सुमारे पंधरा तुळस सोनं पन्नास हजार रुपये रोख रक्कम तसंच देवाऱ्यातील दोन चांदीच्या असा मुद्देमाल चोरट्यानं लंपास केला रविवारी सायंकाळी घरी परतल्यानंतर दरवाजा उघडा दिसल्यानं संशय आलेल्या कापडी यांनी घरात जाऊन पाहिलं असता चोरी झाल्याचं चा स्पष्ट झालं तातडीनं नौपाडा पोलीस ठाण्यात कळवण्यात आलं पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केला कष्टानं जमवलेलं सोनं आणि रोख रक्कम गमावल्यामुळे कापडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात या घटनेमुळं भीतीचं वातावरण पसरले मी काल संध्याकाळी पाच वाजता पनवेलला मेवण्याकडे गेलेलो इकडनं नंतर रात्री मी पुण्याला पोचलो माझ्या मामाच्या इकडं घराची पूजा होती वास्तुशांती तर तिकडं गेलो तिकडनं गे इकडं रात्री साडेनऊ वाजता आलो तर बघितलं तर माझ्या घराचा दरवाजा तोडला आहे सेफ्टी डोअर तोडला ते तोडून पुन्हा कबात तोडलं कबाडातनं माझे पंधरा तोळाचे दागिने पन्नास हजार कॅश परत इकडनं दोन मूर्ती चांदीच्या एक स्व स्वामींची एक दत्तगुरूंची मूर्ती प्रत्येकाना पण सगळं काय मुली बायकोची नाक नाकाठी नत होती ती न चोरी करून घेतली मुलीचे दोन तीन कपडे होते आईचं तिथं बेडशीट होतं तेच सगळं चोरी करून घेऊन गेले सोनं काय काय गेले सोनं माझ्या मिसेसचे दोन हार माझ्या मुलीची च माझे तीन अंग दोन अंगठ्या आणि पन्नास हजार कॅश महाराष्ट्रातील राज्य सरकारच्या भ्रष्टकारभार आणि जनविरोधी धोरणांच्या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटातर्फे ठाणे स्टेशन परिसरात भव्य जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना नेते आणि माजी खासदार राजन विचार यांनी केलं यावेळी शिवसेनेचे नेते नरेश मणेरा केदार दिघे तसंच ठाणे जिल्ह्यातील उबाटा गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते या आंदोलनादरम्यान महायुती सरकारमधील भ्रष्टाचार जनविरोधी निर्णय आणि अपयशी धोरणांवर तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला शिवसेना मंत्री योगेश कदम माणिकराव कोकाटे संजय साठ आणि भरत गोगावले यांच्या विरोधात घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली सरकारच्या धोरणाविरोधात जनजागृतीसाठी विशेष पथनाट्य सादर करण्यात आलं ज्यातून सत्ताधाऱ्यांच्या निर्णयांचा जनतेवर होणारा परिणाम दाखवण्यात आला ठाणे स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता ज्यामुळे आंदोलन शांततेत पार पडलं राजन विचारे यांनी भाषणातून जनतेला आवाहन केलं की सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टकारभाराविरोधात एकत्र येऊन लढा द्यावा या आंदोलनाद्वारे ठाण्यातील नागरिकांनी सरकारच्या धोरणांबद्दलचा रोष स्पष्टपणे व्यक्त केला असेल कशा पद्धतीने या महाराष्ट्राला जुंकण्याचं काम या माध्यमातून या लोकांनी केलेलं आहे आणि कशा पद्धतीने आज तुम्ही बघितले असेल लाडक्या बहिणी असतील आज शेतकरी असतील त्याचबरोबर आज तरुण युवा असतील दुण आज लोकांना रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी न्याय मागायला लागतोय आणि कशा पद्धतीने या ठाण्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बघितलं असेल या ठिकाणी बार चालू आहे आणि कोणाचं काही लक्ष नाहीये फक्त आपले खिशे खिशे भरण्याचं काम या माध्यमातून करतायत आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी विधानसभेमध्ये विरोधी पक्षांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने हा प्रश्न विधानसभेत मांडला होता परंतु एकही एक मंत्र्याचा राजीनामा पैसे सापडले त्या ठिकाणी कशा पद्धतीने फिल्म्स त्या ठिकाणी रील्स ब बनवल्या गेल्या परंतु आज कुठल्याही सरकारला त्याची लाज नाही त्या सरकार भ्रष्ट लोकांना पाठीशी घालण्यामध्ये व्यस्त आहेत आणि आज जनतेचा आक्रोश या महाराष्ट्रातल्या जनतेचा आक्रोश तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल या ठाणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आज शाळेतल्या मुलीसुद्धा या ठिकाणी आल्या होत्या की आमच्या शाळेच्या बाजूला बार आहे परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी परमिशन त्यांना बिंदोस्पणे त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे आणि अशा पद्धतीने ठाण्यामध्ये जर सोळा या ठिकाणी डान्स बार असतील तर मला वाटतं आज या ठाण्यातल्या लोकांनी करायचं काय आज संपूर्ण तुम्ही बघितलं असेल आज रो रोजगार सुद्धा या ठिकाणचा निघून गेलेला आहे आज तुम्हाला बघितलेलं महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे कुठल्या पद्धतीने महाराष्ट्र या ठिकाणी चालवला गेलेला आहे म्हणून या ठिकाणी आज हे जनआक्रोश आंदोलनासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक या ठिकाणी जमलेले ओके आंदोलन सुरू होतं दिल्लीमध्ये आणि त्यामध्ये राहुल गांधींचं अनेक खासदारांना देखील अटक केलेलं आहे पोलिसांनी मला असं वाटतं बघा हा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये कुठलंही आंदोलन करण्याचा आमचा प्रत्येकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानामधला अधिकार आहे आणि तो अधिकार आज तुम्ही बघितलाच बाबासाहेबांच्या साक्षीने या ठिकाणी आज आम्ही जनआक्रोश करतो आहे या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे या मंत्र्यांचे भ्रष्ट मंत्र्यांचे त्या ठिकाणी राजीनामा घेतले गेले पाहिजे आणि यासाठी आज हा जनआक्रोश आंदोलन या ठिकाणी आम्ही करतो ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या संकल्पनेनुसार दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या माझा बाप्पा गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार चोवीसचा बक्षीस वितरण सोहळा यावर्षी मोठ्या उत्साहात पार पडला ठाणे काँग्रेस सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आयोजित हा सोहळा वसंतराव नाईक सभागृह बी के बिन नोपाडा येथे रविवारी सायंकाळी पार पडला या कार्यक्रमात ठाणे शहर काँग्रेस अंतर्गत प्रत्येक ब्लॉकनिहाय घरगुती आणि सार्वजनिक गणपती सजावट स्पर्धेत विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली यामध्ये घरगुती आणि सार्वजनिक गटातील सोळा बक्षिसांच्या प्रकारांनुसार एकोण एकशे शहात्तर बक्षिसांचं वितरण करण्यात आलं या सोहळ्यास ठाणे शहरातील विविध मान्यवर पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते या कार्यक्रमाचं संचलन आणि समन्वय ठाणे शहर काँग्रेसचे सरचिटणीस महेंद्र म्हात्रे यांनी केलं यावेळी उपस्थित मान्यवरांनी विजेत्यांचं अभिनंदन करत गणेशोत्सव स्पर्धेद्वारे समाजात ऐक्य संस्कृती आणि सृजनशीलतेचा संदेश पोचवण्याचं महत्त्व अधोरेखित केलं सभागृहात उत्साही वातावरणात हा कार्यक्रम पार पडला आणि विजेत्यांना पारितोषिकांसह चिन्ह देण्यात आली जिल्हा काँग्रेसच्या वतीने डेकोरेशन स्पर्धेचा वितरण समारंभ कशा प्रकारचा नेमका हा नियोजन आहे आणि यामागचा उद्दिष्ट नेमका मी काँग्रेसचा अध्यक्ष दोन हजार वीस झाल्यापासून मला एक मनामध्ये धारणा होती की असे कार्यक्रमांच्या मार्फत आपण लोकांमध्ये पोचावं लोकमान्य टिळकांची प्रेरणा मनात घेऊन आणि या ठाण्यामध्ये धर्मवीर आनंदीगी साहेब यांची प्रेरणा घेऊन अशा प्रकारचे कार्यक्रम आपण राबवणं हे महत्त्वाचं मला वाटलं जेणेकरून आपण लोकांच्या जवळ जाऊ आणि मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की रवी कोळी स्वप्नील कोळी महेंद्र मात्रे इतर निशिकांत कोळी ही मंडळी मला साथीला लाभली